नमस्कार. ठरलं तर मग मालिकेमध्ये आता अश्विन आणि तन्वी बळजबरीच घरात शिरतात आणि तन्वी मात्र अगदी निर्लज्जपणे घरामध्ये सर्वजण जेवण करत असताना तेथे सर्वांसोबत जेवण करण्यासाठी येते. सायली मात्र तिला तिच्याच भाषेमध्ये उत्तर देते. सायली तिला जेवण करण्यापासून थांबवते आणि तिला सांगते की तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर तुझ्यासाठी काही नियम बनवलेले आहेत मी आणि तुला ते नियम पाळावेच लागतील तरच या घरामध्ये राहता येईल. आणि आता ती तिचे नियम सांगायला सुरुवात करते की नियम क्रमांक एक, तुला आमच्यासोबत जेवण करता येणार नाही, आमच्या पंक्तीला बसून तू जेवण करायचं नाही येस आणि तुझा जो काही चहा, नाश्ता, जेवण वगैरे जे काही चहा, कॉफी वगैरे जे काही तुला खायला प्यायला लागतंय दिवसभरात ते तुझं तू बनवून घ्यायचं. आम्ही फक्त आमच्या आमच्या कुटुंबापुरतंच बनवणार आणि आम्ही आमचंच जेवण करणार, तुझ्यासाठी कोणीही स्वयंपाक करणार नाही आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर तन्वी मात्र फार जास्त चिडलेली असते. तर अश्विनही फार जास्त चिडलेला असतो व बोलतो की ठीक आहे, आणि हे असंच जर असेल तर मी सुद्धा तुम्ही केलेला स्वयंपाक वगैरे जेवणार नाही आहे, तन्वी जे काही बनवेल तेच मी खाणार आहे, तन्वी माझाही स्वयंपाक करत जाईल इथून पुढे वगैरे असं तो आता सायलीला सांगत असतो. पण कोणालाही याचा काही एक फरक पडत नाही. तर सायली तिचे पुढचे नियम सांगते की हो ठीक आहे, आणि तुझा स्वयंपाक झाल्यानंतर जे काही भांडे वगैरे घासावे लागतील, टेबल वगैरे किचन वगैरे आवरावं लागेल ते तू तू तुझं तुझं आवरायचं आहे आणि आमच्यानंतर किंवा आमच्या आधी तू तुझा स्वयंपाक बनवून जेवण करून घ्यायचं आहे, आमच्या पंक्तीला मात्र तू अजिबातही जेवायचं नाहीस. आता हे सगळं ऐकल्यानंतर मात्र तन्वी फारच चिडते, कारण तिला फार भूक लागलेली असते व ती बोलते की मग आता मी कधी जेवण करू. तेव्हा सायली सांगते की आमचं जेवण झालं का मग तुझा तुझा स्वयंपाक करून घे तू जेवण करायला. आता तिला मात्र सगळेच इग्नोर करत असतात. तर प्रतापही बोलतो की सायली अगं त्या मुलीला किती वेळ देतेस, बस आता तूही जेवण करून घे.